जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंताने निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. मिलिंद प्रश्न, मेंढक प्रश्न, त्यामधील खंड 4 पाठ 8, बुद्ध धर्माचा काळ. भंते नागसेन, भगवान बुद्धांनी सांगितले आहे की आनंद माझा धर्म 500 वर्षेपर्यंत चांगल्या अवस्थेत राहील. भंते नागसेन, भगवान बुद्धांनी सांगितले आहे की आनंद माझा धर्म 500 वर्षेपर्यंत चांगल्या अवस्थेत राहील. तसेच सुभद्राने विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना महापरिनिर्वाणापूर्वी असेही सांगितले की सुभद्र भिक्षू लोक जर धर्मनियमानुसार आचरण करीत राहील तर या जगात अर्हंताची कधी कमी पडणार नाही. हे विधान सर्व ठिकाणी लागू पडणारे आहे. हे विधान खोटे ठरविण्यास कोठेही पुरावा असा सापडणार नाही. यावर कोणत्याच प्रकारे आक्षेप घेता येण्यासारखा नाही. तथापि हे आनंद माझा धर्म 500 वर्षेपर्यंत सुस्थितीत राहील, भगवान बुद्धाचे हे वचन जर खरे मानावे तर हा संसार अर्हंताशिवाय कधी खाली राहणार नाही. नाही हे वचन एकदम खोटे ठरते आणि हा संसार अर्हंता वाचून कधी खाली राहणार नाही. हे वचन खरे मानावे तर हे आनंद माझा धर्म 500 वर्षेपर्यंतच सुस्थितीत राहील असे भगवान बुद्धाचे केलेले कथन खोटे पडते. भंते, हाही प्रश्न अत्यंत कोड्यात टाकणारा आहे, अत्यंत गूढ, जबर आणि किचकट आहे. म्हणूनच मी आपल्या कानावर घातला आहे. जसे सागरातील मगर दाखवावा तद्वतच येथे आपण आपल्या ज्ञानशक्तीचा प्रताप दाखवावा. महाराज, भगवान बुद्धांनी वर सांगितलेली दोन्ही विधाने यथार्थ आहेत, परंतु भगवान बुद्धाने वेगवेगळ्या प्रसंगी केलेले कथन त्यातील भाव आणि अर्थाच्या दृष्टीने वेगवेगळे असतात. त्यातील एक बुद्ध धर्माचे शासन किती दिवसेपर्यंत राहील याकडे निर्देश करतो, तर दुसरे धर्माचे फळ नेहमी एकसारखे कसे मिळते? म्हणजे आचरणासंबंधीचा निर्देश करतो. ज्याप्रमाणे जमीन व आकाश यातील फरक, स्वर्ग व नरक यातील फरक, पाप व पुण्य यातील फरक आणि सुख व दुःख यातील फरक आहे, त्याप्रमाणे ह्या दोन्ही विधानातील फरक वरील दोन्ही विधानांचे स्वरूप एक दुसऱ्यांपासून अगदीच भिन्न आहे. तरी पण आपण विचारलेला प्रश्न व्यर्थ जाऊ नये म्हणून यामधील मूलभूत संबंध कशा प्रकारच्या आहेत यावर विशेष विवेचन करणार आहे. महाराज, माझा धर्म 500 वर्षपर्यंतच सुस्थितीत राहील असे जे भगवान बुद्धांनी सांगितले ते केवळ धर्मशासन टिकून राहण्याच्या काळाबद्दल होते. का म्हटलं असं भगवान बुद्धांनी? असं सावधानता बाळगलेली आहे, सावध केलेलं आहे. का सावध केलं? जसं एक उदाहरण सांगायचं म्हणजे जशी एखादी आई आपल्या बाळाचा जीव वाचवण्याकरता एखादी विहीर असते, विहिरीपाशी लहान लहान मुलं खेळतात आणि आई का म्हणते, बाबू तिथं जाऊ नको बोला, तिथं पडशील तर जीव जाईल, असे सांगते. पण असं म्हटलं म्हणून ऐकत नाही, तर काय दाखवते? भीती दाखवते. बाबू तिथं भूतीन राहते, तिथं चुडेल राहते, ते जाऊ नको. तो मग चुडेल घाबरते मग, आणि त्या भीतीनं काय तो जिवंत राहते. अशा प्रकारचं उदाहरण माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे मी सांगून राहिलो. अशा प्रकारचं उदाहरण भगवंतांनी सावध करून भिक्खूंवर जिम्मेदारी लोटली. हालाकी फक्त भिक्खूंची जिम्मेदारी नाही आहे, जिम्मेदारी सगळ्यांची आहे. कारण भिक्खू जेव्हा हा तयार होतो तर आईच्या पोटामध्ये जे बाळ जन्माला येते, मग तो चांगला उपासक बनते, चांगला अनुयायी बनते आणि मग तो धम्माच्या दिशेने वाटचाल करून भिक्षू बनते. तर म्हणून ह्या धम्माला टिकवून ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. पुढे महाराज, माझा धर्म 500 वर्षापर्यंत सुस्थितीत राहील असे जे भगवान बुद्धांनी सांगितले ते केवळ धर्मशासन टिकून राहण्याच्या काळाबद्दल होते. म्हणजे धर्मशासन टिकून राहण्याच्या काळाबद्दल जशी एक आई, एक पत्नी, एक सून चांगली जे आपलं घर टिकून राहावं म्हणून सगळं सहन करते. काय करते? सगळं सहन करते. नवऱ्याले सांभाळते, सासू सासऱ्याले सांभाळते, लेकराले सांभाळते, एकटीच बिचारी एवढं मोठं बॅलन्स करते सगळं. याचंही ऐकते, त्याचंही ऐकते आणि त्यांचंही ऐकते.
अशा प्रकारे भगवान बुद्धावर खूप मोठी जिम्मेदारी होती, म्हणून ते सावधगिरीनं कोणाला कोणता शब्द द्यायचा, याच्या कानामध्ये हा मंत्र सांगितला, त्याच्या कानामध्ये तो मंत्र सांगितला आणि याच्या कानामध्ये तो मंत्र सांगितला, म्हणजे सगळं बॅलन्समध्ये राहते. अशी एक आई असते, मुलांना हँडल करते, मुलांना सांभाळते, पतीला सांभाळते, सासू सासऱ्यांना सांभाळते, म्हणजे तिच्यावर किती मोठी जिम्मेदारी असते ही तिलाच माहीत आहे. पण तिची काळजी करणारे आणि तिला जाणून आणि समजून घेणारे या जगामध्ये फार कमी लोक असतात. तसेच भगवंताचा धम्म जाणणारे, भगवंताचा धम्म समजणारे या जगामध्ये फार कमी लोक आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते केवळ धर्मशासन टिकून राहण्याच्या काळाबद्दल होते. जसे इतक्या वर्षानंतर धर्माचा लोप होईल असा त्यांचा अर्थ होता, कारण त्यांनी स्पष्टपणे म्हटले होते की आनंद, भिक्षू संघात जर स्त्रियांना प्रवज्जित केले नाही तर माझा धर्म 1000 वर्षेपर्यंत सुस्थितीत राहील, परंतु त्या प्रवज्जित झाल्याने केवळ 500 वर्षेपर्यंतच राहण्याची शक्यता आहे. असं का म्हटलं असं? सावधान करण्यासाठी, सावधान करण्यासाठी. महाराज, आता तुम्हीच सांगा की अशा प्रकारे भगवान बुद्धाला धर्मशासन टिकून राहण्याचा काळ दर्शवण्याचे होते की धर्म वाईट म्हणून त्यांची निंदा करावयाची होती? नाही बनते, त्यांना धर्माची निंदा करावयाची नव्हती. महाराज, धर्म लोप पावण्याचा तो एक इशारा मात्र होता. म्हणजे धर्मशासनास कोणत्या गोष्टीचे भय आहे ते त्यांनी सांगितले आहे. जर सावध राहिले नाही तर जे आहे ते आणखी किती काळ टिकू शकेल हेच त्यांना सांगावयाचे होते. ज्याप्रमाणे एखाद्या माणसाचे उत्पन्न अधिक प्रमाणात घटले असता आपल्या जवळ आता किती शिल्लक आहे व तो आणखी किती दिवस चालेल हे जसे त्यांनी इतर लोकांना सांगावे, तसेच केवळ धर्मशासन एवढ्याच प्रयत्नावर किती काळ टिकून राहू शकेल याप्रमाणे धर्माची मर्यादा भगवान बुद्धास सांगावयाची होती, जेणेकरून ते पुढे सावध राहतील. तथापि आपल्या महापरिनिर्वाणापूर्वी सुभद्र नामक परिव्राजकास आपल्या श्रमणांची भिक्षूंची प्रशंसा करीत असता भगवान बुद्ध म्हणाले होते की हे सुभद्र, भिक्षू लोक जर धर्मानुसार आचरण करीत राहील तर हा संसार अर्हंता वाचून कधी खाली राहणार नाही. यात धर्माचरणाच्या प्रत्यक्ष फळासंबंधी सांगितले आहे. म्हणजे धर्म कशावर अवलंबून आहे हे या दुसऱ्या विधानात सांगितले आहे.
म्हणजे जसं एखादे आईवडील आपल्या मुलांसाठी संपत्ती कमवते, समजून घ्या 10 करोड कमावले, आज 10 करोड कमवल्यानंतर काही संकट आले मग त्यांच्या जीवनामध्ये, तर संकटामध्ये काय झालं, 5 करोड काही संकटानं काही चुकामुळे घटले, 5च करोड बाकी राहिले. मग त्यांना काय वाटते, अरे या कारणामुळे ह्या चुका झाल्यामुळे आपले 5 करोड घटले, कारण आपल्या ह्या चुका झाल्या, आता ह्या चुका होता कामा नये. मग ते मुलांना काय सांगतात का त्यांना दुरुस्त्या करून त्यांना जे धम्माचं मग तत्त्वज्ञान माहीत होते त्या धम्मातल्या तत्त्वज्ञानानुसार मग ते आपल्या मुलांना सावध करतात का बाळा, जेव्हा आपल्याकडे धनसंपत्ती येते तेव्हा आपल्याला पंचशिलेचं पालन करावं लागते, अष्टशिलेचं पालन करावं लागते, उपोसथ व्रत ग्रहण करावं लागते, त्यानंतर आपल्याला 4 आर्य सत्य समजून घ्यावे लागते. जगामध्ये दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख दूर करता येते आणि दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग आहे. जेव्हा मनुष्याकडे अधिकाधिक संपत्ती येत असते तेव्हा त्यांना पारमिता पूर्ण करावं लागते. 10 पारमिता आहे, त्या 10 पारमितापैकी जेव्हा संपत्ती येत असते त्या संपत्तीमधला दान पारमिता ही गृहस्थी माणसाला करावी लागते. जर ती नाही केली तर तो पैसा मग दवाखान्यामध्ये 10 पटीनं चालला जातो. अशा प्रकारचं नुकसान होत असते. ज्यांना या धम्माच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास असतो तो ह्या गोष्टी जाणत असतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. पुढे महाराज, एखादी वस्तू टिकण्याचा काळ आणि तिच्या स्वरूपाचे वर्णन ह्या दोन्ही बाबींची भेसळ करून तुम्ही अधिक प्रश्नाला गंभीर करून टाकले. परंतु आपण विचारितच आहात त्या अर्थी या दोन्ही बाबींचा काय संबंध आहे ते मी अधिक विस्ताराने सांगणार आहे. आपण लक्षणपूर्वक व विश्वासाने नीट ऐकावे. महाराज, समजा स्वच्छ व शीतल पाण्याने भरलेला एक तलाव आहे. त्याच्या सभोवार सुंदर घाट व तटबंदी पार आहे. त्याचे क्षेत्र मर्यादित असून सतत धार पाऊस येतच आहे. आता तुम्हीच सांगा, अशा स्थितीत त्या तलावाचे पाणी कमी होईल किंवा संपेल काय? नाही म्हणते. हे कसे शक्य आहे? ते का बरे? का की सतत मुसळधार पाऊस पडत आहे. त्याचप्रमाणे महाराज, भगवान बुद्धाने उपदेश केलेला संदर्भ हा सुद्धा एका तलावाप्रमाणेच आहे. शुद्ध जीवनाच्या विनय शुद्ध जीवनाच्या विनय, सदाचार आणि नीतीच्या पाण्याने तो तुडुंब भरलेला आहे. याचे पाणी सतत स्वर्गापेक्षा उंच अशा लाटांनी ओसंडून ओसंडून वाहत असते. यात जर बुद्धानुयायी कर्तव्य, विनय, पालन, सदाचार, शील, पुण्य आणि पावित्र्य याची सततधार वृष्टी करीत राहील तर हा सद्धर्मरूपी तलाव प्रदीर्घ काळ टिकून राहील. तेव्हा संसार अर्हंता वाचून कधीही ओस पडणार नाही. सुभद्र भिक्षू लोक जर चांगल्या प्रकारे धर्माचे आचरण करीत राहील, चांगल्या प्रकारे धर्माचे आचरण करीत राहिले तर संसारात अर्हंताचा कधीही तुटवटा पडणार नाही. याप्रमाणे भगवान बुद्धाने सुभद्रास सांगितलेल्या विधानाचा हाच अर्थ आहे. म्हणजे भगवान बुद्धांनी सावध केलं, धम्म कधीच अपुरा पडणार नाही. धम्म हा एखाद्या महासागरासारखा आहे, तो पडणाऱ्या पावसासारखा आहे. पाऊस जसा कुठं ना कुठं पडत राहतो 12ही महिने. आपल्याला काय वाटतं इकडला पाऊस संपला बा आता 8 महिन्यानंतर पाऊस येईल, असं नाही आहे. पाऊस 12ही महिने पडत राहते. कधी इकडं पडते, कधी अमेरिकेला पडते, कधी ऑस्ट्रेलियाला पडते, कधी कोणत्या देशात पडते, सतत पाऊस चालू आहे. तशी धम्माची जी धार आहे, धम्माचा जो पाऊस आहे तो सतत कुठं ना कुठं पडत राहतो. म्हणून धम्म हा कधीही संपत नाही. फक्त काय असते, जर हा पाऊस इथं पडलेला आहे, आता हा पाऊस 8 महिन्यानंतर येणार आहे, 4 महिने पडला, आता 8 महिने काय, त्या 8 महिने आता त्या 4 महिन्याच्या पावसाच्या धम्मामध्ये जे लोक भिजले त्यांना त्या धम्माच्या आचरणानुसार 8 महिन्यापर्यंत तो धम्म टिकवून ठेवणे आहे, टिकवून ठेवणे आहे. कारण पाऊस कधी पडणार आता 8 महिन्याच्या बाद. असंच हा धम्म असते. म्हणून भगवान बुद्धांनी काय केलं, सावध केलेलं आहे का बा आता मी हयात आहो, पण माझं महापरिनिर्वाण झाल्यानंतर हा धम्माला तुम्हाला टिकवून ठेवायचा आहे इतक्या काळापर्यंत. असं चालत राहते. म्हणून अरहंत का म्हटलं भगवंतांनी, यासाठी अरहंत म्हटलं, जेव्हा एक अरहंत असते, समजून घ्या एका तालुक्यामध्ये एक अरहंत असते तर पुरा तालुका हादरते, इतकं बल असते त्यांच्यामध्ये, इतकी ताकद असते, इतकी नैतिकतेचं बल असते. कारण कोणतीही वाईट घटना घडत नाही, कुठल्याही प्रकारचा मनुष्य हा बिघडत नाही, कुठल्याही प्रकारची ताकद तिथल्या वातावरणाला हलवू शकत नाही, कुठल्याही प्रकारची दंगली होत नाही. इतकं बल एका अरहंताचं असते. म्हणून भगवंत या जगाला दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून असे म्हटलेले आहे, असं मला वाटते.
महाराज, लोक जर एखाद्या ज्वालामय धुनीत गोवऱ्या, वाळलेली लाकडे आणि वाळलेली पाने टाकू लागले तर अशाने तो धुनीतील अग्नी विझेल काय? नाही भंते. अशाने तो आणखी उफाळून पेटू लागेल व त्याच्या ज्वाला अधिकच भडकतील. महाराज, बरोबर. त्याचप्रमाणे शुद्ध जीवनाचे नियम आणि सदाचाराचे पालन सदोदित करीत राहिल्यास या 10,000 लोकधातूपेक्षाही उंच भगवान बुद्धाच्या सद्धर्माच्या ज्वाला सतत उठत राहतील. महाराज, याशिवाय जर भगवान बुद्धाचे बुद्धपुत्र अनुयायी दृढनिश्चयाने शौर्याने चिंतनात तत्पर होऊन ध्यान सुखाचा प्रत्यय अनुभव घेत अधिशील शिकवण, अधिचित्त शिकवण आणि अधिप्रज्ञा शिकवण या तिन्ही प्रकारच्या शिकवणीचे पालन करीत असता स्वतःवर पूर्णतः संयम बाळगीत राहिले तर बुद्ध शासन अधिक काळापर्यंत चिरस्थायी होऊन प्रभावी बनल्या वाचून राहणार नाही. तेव्हा या संसारात कधीच अर्हंताचा तुटवडा पडणार नाही. महाराज, भगवान बुद्धाने सुभद्रास सांगितलेल्या विधानाचा हाच अर्थ आहे. महाराज, समजा एखाद्या स्वच्छ, सुंदर, चांगल्या रीतीने साफ, गुळगुळीत आणि चमकदार आरशाला जर कोणी एकदम बारीक वस्त्रगाळ गेरूंच्या चूर्णाने वेळोवेळी पुसून सोडून साफ करत राहिले तर त्यावर धुळीचे डाग पडून घाण पसरेल काय? नाही भंते. असे केल्याने तो तर अधिकच चमकदार होईल. महाराज, याप्रमाणेच भगवान बुद्धाचा धर्म स्वतःच क्लेशरूपी समस्त मळ नाश पावल्याने अगदी निर्मळ आहे. तरी पण बुद्धपुत्र अनुयायी याला आपल्या जीवनाच्या पावित्र्याचे विनय, शील इत्यादी सद्गुण चूर्णाने आणखी स्वच्छ करीत राहिले तर तो अनेक वर्षेपर्यंत स्थिर राहू शकेल. त्यामुळे संसार अर्हंता वाचून कधी ओस पडणार नाही. महाराज, याच उद्देशाने भगवान बुद्धाने सुभद्रास सांगितले की सुभद्र, भिक्षू लोक जर धर्मानुसार आपले पवित्र आचरण राखण्यास प्रयत्नशील राहतील तर संसार कधीही अर्हंता वाचून ओस पडणार नाही. महाराज, धर्माची मूळ चारित्र्यात आहे.
महाराज, धर्माचे मूळ चारित्र्यात आहे आणि जोपर्यंत लोकांचे चारित्र्य बिघडणार नाही तोपर्यंत भगवान बुद्धाच्या धर्माचा कधीही लोप होणार नाही. महाराज, यासाठी निष्ठापूर्वक कसून धर्माचा अभ्यास केला पाहिजे. अभ्यासात आचरणातच बुद्ध धर्माचे मूळ सार आहे आणि अभ्यासाच्याच अधिष्ठानावर तो पूर्णतः टिकून आहे. भंते नागसेन, आपण सद्धर्माच्या लोपासंबंधी उल्लेख करता तेव्हा त्याचे कारण काय? महाराज, कोणत्याही धर्माचा लोप होण्याची तीन कारणे आहेत. ती म्हणजे पहिला, धर्मज्ञानाचा खरोखर अभिप्राय काय याचा विसर पडल्याने व त्यासाठी योग्य प्रयत्नाचा अभाव. दुसरं ब, कोणीही धर्मानुसार आचरण करीत नसतील तर धर्माचरणाचा ऱ्हास होतो. आणि तिसरं क, या त्याची सर्व चिन्हे लोप पावल्यामुळे धर्मज्ञानाचा खरा अभिप्राय काय याचा विसर पडल्यामुळे त्यानुसार आचरण करणारास देखील त्याचा योग्य बोध होत नाही. धर्मानुसार कोणीही आचरण करीत नसल्यामुळे धर्माचा लोप होतो. कारण धर्म हा आचरणात आहे. अशा स्थितीत फक्त त्याची चिन्हे मात्र शिल्लक राहतात आणि जेव्हा क्रमाक्रमाने ही चिन्हे देखील सर्वथा लोप पावतात तेव्हा थोडाफार उरलेला धर्मसुद्धा पूर्णतः लोप पावतो. भंते नागसेन, आपण उत्तम प्रकारे समजावून सांगितले. बघा, लोप पावतो म्हणजे धर्म समजून घ्या पृथ्वीवर लोप पावला असं समजून घ्या. तर यामध्ये भगवान बुद्धाची गलती आहे काय? धम्माची गलती आहे? संघाची गलती आहे? गलती कोणाची आहे? इथल्या प्रस्थापित असलेल्या माणसांची. मग तो माणूस काशाय वस्त्रधारी असे की सामान्य असे, त्याला तो टिकवता आला नाही. त्याला भगवंतानी पुरी संपत्ती दिली वाटून धम्माची, घे, ज्याला जेवढी पाहिजे तेवढी दिली. ज्याच्या ज्याच्या बुद्धिमत्तेनुसार त्याला किती बसवता येईल डोक्यामध्ये तेवढी धम्म संपत्ती भगवंतानी सगळ्या जगाले वाटली, पण त्यांनी टिकून नाही ठेवली. मग काय झालं? धम्म या पृथ्वीवर लोप पावला. तर नुकसान कोणाचं? इथल्या सामान्य माणसाचं. धम्म ऑलरेडी आहे, तो तरंगत आहे. मग तो धम्म कधी उत्पन्न होते? जेव्हा सम्यक संबुद्ध पुन्हा एखाद्या बोधिसत्वाच्या रूपामध्ये जन्म घेतात आणि पुन्हा मग ते ज्ञानप्राप्ती करतात. तीच थिअरी आहे. पुन्हा मग ते ज्ञानप्राप्ती करतात, ते ज्ञान प्राप्त केल्यानंतर मग ते लोकांना धम्म वाटतात.
संशोधन असते ते. ऑलरेडी धम्म आहे, तो कुठं ना कुठं तरंगत असतो. त्या तरंगामध्ये त्याचं संशोधन होत असते. संशोधन केल्यानंतर मग तो धम्म भगवंत लोकांना वाटतात. तर हा धम्म आता आपल्याला भेटलेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्याला दिला. आता तो आपल्याला टिकवून ठेवायचा आहे. आता बऱ्याच जणांना काय वाटते माहीत आहे काय, शिक्षण, त्यांना असं वाटते शिकलो आम्ही, झालं आमचं काम. बाबासाहेबांनी काय म्हटलं, मुझे पढे लिखे लोगों ने धोका दिया. का म्हटलं असेल? कारण शिक्षणाला धम्माची जोड पाहिजे. जर शिक्षणाला धम्माची जोड नसेल तर तो मनुष्य आई वडिलांना धोका देते, पत्नीले धोका देते आणि पत्नी पतीले धोका देते. मग कोणी असो, पती पत्नी असो, आई वडील असो, संसारामध्ये असणारे लीडर असो, कार्यकर्ते असो, कोणी असो, सर्वांना धम्म लागू आहे. ज्यांच्यापाशी धम्माचं तत्त्वज्ञान आहे तोच धम्म टिकून ठेवतो आणि तोच धम्माचं कार्य करत राहतो आणि तोच बाबासाहेबांचं मिशन पूर्ण करतो. धम्म हा शिक्षणाबरोबर जोडायला पाहिजे. जर जोड असेल तर संसार टिकून राहतो. मग संपत्ती येते. शिक्षणानं माणूस नोकरी मिळवते, व्यवसाय करते, बिझनेस करते, पैसा कमवते. त्याला काय वाटते, मी शिलाचं पालन करतो म्हणजे झालं. शिलाचं पालन जरी करत असेल त्याला चार आर्य सत्य समजून घ्यावं लागते, त्याला आर्य अष्टांगी मार्ग समजून घ्यावं लागते, त्याला चार उपोसथ समजून घ्यावं लागते, पौर्णिमा, अमावस्या, दोन अष्टमी हे समजून घ्यावं लागते आणि त्याला 10 पारमितावर चालावं लागते. मग त्यामध्ये एक पारमिता असते, जेव्हा संपत्ती येते दान पारमिता करा लागते म्हणजे करा लागतेच, दुसरं ऑप्शन नाही. नाहीतर काय होते, जे आपण म्हणतो ना, मग मला मग लकवा मारला, ॲक्सिडेंट झाला, दुर्घटना झाली, मी म्हणते एवढी मोठी संपत्ती कमावली, माय पोरगं निघालं म्हणते बेवडं, माय झालं म्हणते गंजट्टी, आमच्यामध्ये काय वाईट होतं म्हणते. हे तरंग काम करतात. मग म्हणून भगवंत म्हणतात, भगवंत धम्म म्हणते, 7 पिढ्यापर्यंत जर संपत्ती टिकवून ठेवायची असेल तर धम्माच्या तत्वज्ञानाच्या पावसामध्ये भिजून राहावं लागते आणि त्या पावसामध्ये जो भिजून राहते त्यांचेच मुलं चांगले तयार होतात. त्यांना कितीही कोणी बिघडवणारं जरी असेल मग ते दारुडे बनत नाही, गंजट्टी बनत नाही आणि कुठल्या वाईट मार्गी लागत नाही. आणि ते मुलं मग चांगले बनतात आणि आईवडिलाची काळजी घेतात. म्हणजे आर्थिक संपत्तीबरोबर आपल्या मुलांना आपण धम्माची संपत्तीसुद्धा दिली पाहिजे. आपण त्यांना त्याला तयार केलं पाहिजे धम्माच्या संपत्तीमध्ये. जे मुलं धम्माच्या संपत्तीमध्ये तयार होतात ते मग गरीब असो, मध्यमवर्गीय असो की श्रीमंत असो, तेच मुलं आपल्या आईवडिलाची काळजी घेतात. मग ते चटणी भाकरच का खाऊन का असे ना, पण ते काळजी घेतात.
आणि हेच सगळ्यात मोठी माणसाची संपत्ती आहे. मुलं चांगले निघाले म्हणजे माणसाला सुख मिळालं. हेच आईवडीलच्या हातात का बा माझ्या म्हातारपणापर्यंत माझे मुलं चांगले बनावे, माझी त्यांनी काळजी घ्यावी, आम्हाला त्यांनी चटणी भाकर तरी द्यावी, आमची त्यांनी काळजी घ्यावी, ही अपेक्षा असते. म्हणून धम्म महत्त्वाचा आहे. धम्म बडा बलवान. जो धम्माच्या पावसामध्ये भिजून राहतो त्याला आयु, वर्ण, सुख आणि बलाची प्राप्ती होते. आणि आपण हे प्राप्ती कराल अशी मी आशा बाळगतो आणि पुढील दोन तीन लाईनी राहिलेल्या आहे ते वाचतो. भंते नागसेन, आपण उत्तम प्रकारे समजावून सांगितले. बुद्धिभ्रंश करणारा हा प्रश्न, परंतु अत्यंत सफाईने त्याचा उलगडा करून दिला. गुंतलेले धागे कापून काढले. धर्मविरोधकांच्या युक्तिवादाचे एकदम निर्मूलन करून त्यांना निस्तेज केले. आपण खरोखरच सर्व गणाचार्यात सर्वश्रेष्ठ आहात. तर असं हे आहे आणि इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.